नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत पाच ते सहा दिवस टिकणारी मसाला लाटीव वडी. एकदम सोप्या पद्धतीने ही वडी आपण बनवणार आहोत. बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण ही वडी पाच ते सहा दिवस आरामशीर टिकते. तर वडी बनवण्यासाठी अगोदर आपण इथे दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर त्याच कपाने सपाट कप भरून आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण ओवा घालून घेऊया. तर मी एक छोटा चमचा भरून ओवा हातावरती कुस्करून याच्यामध्ये घालून घेते. तर बघू शकता आपण ओवा घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये दोन चिमूट आपण हिंग घालून घेऊया. चिमूटभर याच्यामध्ये मी हळद पावडर घालून घेतलेली आहे आणि एक चमचा याच्यामध्ये मी धना पावडर घालून घेतली. दोन चमचे आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचून सुद्धा घालून घेऊ शकता. तर जिरा पावडर घालून घेतली एक चमचा आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन घालून घेऊया. तर एक चार चमचे तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेल आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता तेल घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने ही लाटी वडी तयार होते, खायला खूप छान लागते आणि पाच ते सहा दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाहीत. आता सर्व जिन्नस आपण व्यवस्थित अशा या पिठामध्ये एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये नंतर थोडं थोडं करत पाणी घालून याला घट्टसर असं मळून घेऊया. तर बनवायला खूप सोपी आहे ही वडी, जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त मेहनत घेण्याची सुद्धा आवश्यकता नाही आणि पाच ते सहा दिवस ही वडी आरामशीर टिकते. मुलांना सुद्धा आवडेल अशा पद्धतीची वडी जर बनवली तर. तर बघा या पद्धतीने आपलं घट्टसर असं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी सारण तयार करून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर त्याच कपाने आपण इथे सुकं खोबरं मोजून घेतलं, किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. खमंग असं भाजून घेतले. आता एक बाउलमध्ये आपण हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं काढून घेऊया. तर एक बाउलमध्ये मी इथे काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि कमी गॅसवरती हे खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कपाने अर्धा कप इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत भाजून, ते सुद्धा आपण या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे सारण असंच घालण्यापेक्षा याला आपण थोडंसं जाडसर असं वाटण करून घेऊया. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि याला जाडसर असं याचं वाटण तयार करून घेऊया. तर बघा ह्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलं होतं आणि जाडसर असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये तीळ घालून घेतलेत, खूप छान असा खमंग याचा वास आलेला आहे. आता याच्यामध्ये मी लसूण आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या ठेचून घातलेल्या आहेत. थोडंसं अर्धा चमचा आपण याच्यामध्ये लाल तिखट देखील घालून घेतलेला आहे. दोन चिमूट पुन्हा इथे आपण हळद पावडर घालून घेतलेली आहे. पाव चमचा आपण धना पावडर घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही हवं असलंच इथे सुद्धा तुम्ही दोन चमचे तेल घालून घेऊ शकता. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. तर व्यवस्थित असे एकत्र करून झालेलं आहे. थोडंसं कमी तिखट आहे. हिरव्या मिरच्या देखील आपल्या जास्त तिखट नव्हत्या, तर मी अजून अर्धा चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सारण आपलं इथे तयार झालेलं आहे. पीठ देखील छानपैकी आपलं एक पाच ते सात मिनिटांमध्ये भिजलेलं आहे. आता याच्यामधून आपण थोडासा गोळा काढून घेतलेला आहे. पोळपाटावरती एकसारखा मळून घेऊया.
मळून घेतल्यानंतर याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घेऊया. खूप टाकण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तर थोडंसं पीठ घालून घेतल्यानंतर याची आपण एक चपाती लाटून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने याची एक मोठी चपाती मी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ देखील नाही. आता बनवून घेतलेलं सारण आपण याच्यावरती घालून घेऊया. तर व्यवस्थित असं चव बाजूने आपल्याला याच्यावरती सारण घालून घ्यायचे, म्हणजे ही वडी खूप छान अशी मसालेदार तयार होते, खायला खूपच छान खुसखुशीत लागते. तर बघा अशा पद्धतीने सर्व पोळीवरती आपल्याला हे सारण पसरवून घ्यायचे. तुम्ही हवं असल्यास इथे तेलसुद्धा लावू शकता. थोडंसं सारणामध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतलं पण आवश्यकता पडत नाही. तर सर्व बा चपातीवरती आपण अशा पद्धतीने सारण पसरवून घेतल्यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यावाला रोल तयार करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने घट्टसर असा आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने याचा एक रोल तयार करून घेतलेला आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया आणि दोन्ही साईडने आपल्याला तोंड याचे बंद करून घ्यायचे, म्हणजे सारण बाहेर निघत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण वड्या कट करून घेऊया आणि नंतर आपण मस्त अशा राहिलेल्या सुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने लाटायला सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत, कट करून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण या वड्या कट करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी जरी सैलसर जर वाटली तर हाताने व्यवस्थित अशी दाबून एकसारखी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण इथे वड्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशा वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण गॅसवरती इथे कढईमध्ये पाणी ठेवून घेतलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे. चाळणीला आपण थोडंसं तेल चोळून घेतलं आणि याच्यावरती या वड्या आपण ठेवू आणि वाफवून घेऊया. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये या छानपैकी वाफवल्या जातात. तर जेवढ्या बसतील तेवढ्या आपण इथे चाळणीवरती ह्या वड्या घालून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये छानपैकी वाफवून घेऊया. तर पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता वड्यांचा कलर इथे बदललेला आहे. आपण बघूया वड्या आपल्या झाल्या की नाही ते. असा हात लावून बघायचा, हाताला अजिबात चिकटत नाही. ह्या वड्या मस्तपैकी अशा वाफवलेल्या झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण काढून घेऊया आणि राहिलेल्या वड्या ह्याच पद्धतीने वाफवून घेऊया. तुम्ही थंड झाल्यावरती काढू शकता किंवा मग उलटणी घेऊन त्यांनी चमच्याने घेऊन त्यांनी काढू शकता. तर आता इथे गरमच मी अशाच पद्धतीने काढून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये एक छोटे दोन तीन चमचे आपण तेल घालून घेतलं होतं. भाजीचा जो चमचा असतो तर छोटे तीन ते चार चमचे आपण इथे तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये आपण आता ह्या वड्या इथे फ्राय करून घेऊया. तुम्ही तशा जरी वाफवून खाल्ल्या तरी देखील खूप छान लागतात, पण अशा पद्धतीने जर आपण थोड्या तेलामध्ये जर फ्राय करून घेतल्या तर अगदी भाकरवडीसारखी ही टेस्ट लागते ह्या वड्यांना. तर बघा अशा पद्धतीने आपण आता याला मस्त अशा खमंग फ्राय करून घेऊया. जास्त वेळ लागत नाही फ्राय करण्यासाठी. आणि बघा तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे या वड्यांना आणि मस्त अशी ही खमंग ही वडी तयार झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने सर्व वड्या इथे फ्राय करून घेऊया.
तर ताटामध्ये आपण इथे वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता सर्व वड्या आपल्या इथे खमंग अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे आणि कलर खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. अगदी थोड्या तेलामध्ये आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. एक वडी आपण इथे फोडून बघितली, मस्त असा मसाला आपण याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. त्याच्यामुळे ही वडी खूपच छान अशी तयार झालेली आहे आणि खायला खूप छान लागेल. अगदी भाकरवडीसारखी या वडीला टेस्ट लागेल. तर अशा पद्धतीने आपण इथे मसाला लाटी वडी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत अशी लाटी वडी नक्की तयार करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.